नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून जे आहे थोडक्यामध्ये G M C Chhatrapati संभाजीनगरची मित्रांनो परीक्षा जी की सुरू झालेली आहे. त्यामध्ये मित्रांनो सकाळच्या सत्रामधला जो शिफ्ट वनचा पेपर आहे आपला तो पूर्ण झालेला आहे, ज्याची की आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही चर्चा करणार आहोत की नेमकं कोणत्या प्रकारचे प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली होती व क्वेश्चनचा काय डिफिकल्टी लेवल होता. जर तुमची पुढील शिफ्ट असेल तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास करावा लागणार असेल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो हे जे प्रश्न आहेत ते आपण ऑलरेडी आपल्या ॲपमध्ये व त्यासोबतच तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपण तुम्हाला अपलोड करून दिलेलं आहे. तर मित्रांनो ॲपमध्ये या संपूर्ण प्रश्नांचे आपण आपल्या उत्तरे देखील तुम्हाला नमूद करून दिलेले आहेत. आज जर मित्रांनो तुम्ही आपले अजूनही ॲप डाउनलोड केले नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो पाहू आपण की नेमकं सकाळ सत्रामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी आपण जर मराठी व्याकरणाचा विचार केला तर मराठी व्याकरणामध्ये थोडक्यात समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यरचना, त्यानंतर विशेषणावर प्रश्न विचारण्यात आलेला होता, उपमा अलंकार, त्यानंतर म्हणी व त्यासोबतच पुस्तकासंदर्भात त्यामध्ये तीन क्वेश्चन विचारण्यात आलेले होते. जसं की परीक्षा जी आहे टी सी एस ही कंडक्ट करत आहे, टी सी एसद्वारे ही परीक्षा घेतली जात आहे आणि आपल्याला माहिती आहे की टी सी एस जे आहे बेसिकली मोस्टली जर प्रश्न विचारतं ते म्हणजे पुस्तक आणि त्यांचे लेखक किंवा नृत्य किंवा जे काही राज्यातले प्रमुख नृत्य आहेत किंवा लोकनृत्य आहेत यावर आधारित तुम्हाला प्रश्न येतो आणि त्यासोबत जे काही महत्त्वपूर्ण नद्या आहेत यावर जे आहे टी सी एस वारंवार प्रश्न विचारत असतं. तर आपण त्याच तुम्हाला त्याच बेसिकच्या दृष्टिकोनातून अभ्यास करायचा आहे मित्रांनो. तर हे संपूर्ण टॉपिक जे आहे जे की मराठी व्याकरणावर होते, विच समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यरचना, विशेषण आणि उपमा अलंकार यावर प्रश्न होता, म्हणी आणि पुस्तके यावर क्वेश्चन होता. तर इंग्लिशमध्ये पाहिलं तर इंग्लिशमध्ये टेन्स एररवर होता क्वेश्चन्स, आर्टिकलवर होता, वन वर्ड सबस्टिट्यूशन यावर देखील क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. त्यानंतर इडम्स अँड फ्रेजेसवर होता, त्यानंतर सिनोनिम आणि अँटोनिम्स म्हणजे की जे काही इंग्लिश ग्रॅमरमधलं मराठी व्याकरण ग्रॅमर किंवा ज्यामधलं आहे समानार्थी विरुद्धार्थी यावर देखील त्यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर पाहू आपण आता मॅथ रिजनिंगचा सेक्शन, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न होते तर त्यामध्ये नफा तोटा, गुणोत्तर, रेल्वे, सिम्प्लिफिकेशन्स यावर प्रश्न होता. त्यानंतर शृंखला, पझल ज्यामध्ये बिल्डिंग टाईप्स होते क्वेश्चन्स आणि जे ब्लड रिलेशन्स आहे त्यावर देखील प्रश्न थोडक्यात पाहायला मिळालेले आहे. त्यानंतर A B C D reasoning यावर देखील प्रश्न जे आहे थोडक्यामध्ये होता. तर हे संपूर्ण आपल्याला माहित आहे की हे सेक्शन जे आहे ते थोडक्यात कॉमनच असतात परीक्षेमध्ये, प्रत्येकी परीक्षेमध्ये शिफ्टमध्ये कॉमनच क्वेश्चन असतात. आता जो काय आपला सर्वात टफ वाटणारा सेक्शन्स आहे जो की जी के जी एस, त्यामध्ये कोणते क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते. तर त्यामधला जो पहिला क्वेश्चन असा होता की पालघरचं विभाजन करून कोणता नवीन जिल्हा थोडक्यात निर्माण करण्यात आला असा थोडक्यात प्रश्न होता, जे की त्याचं उत्तर जे आहे ठाणे असं होणार असेल. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर दोन असा होता की पंचवीस दोन हजार पंचवीस जुलैमध्ये विदेशात जाऊन जास्त रसाय जास्त रन्स करणारा विकेट किपर कोण? तर जास्त रन्स करणारा म्हटलेला क्वेश्चन असा होता, तर तो आहे रिषभ पंत असा आहे त्याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा कलम एकावन्न संदर्भात क्वेश्चन होता. तर कलम एकावन्न संदर्भाचा क्वेश्चन जे की आंतरराष्ट्रीय शांतता. त्यानंतर भाग दोनमध्ये काय येणार असेल तर भारतीय संविधानात ते आहे नागरिकत्व. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये नसणारी नदी तर इंद्रावती, जी की गोमाता गोमातीनी मंजिरा. तर अशा प्रकारे थोडक्यात ऑप्शन्स असायला पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये नसणारी नदी कोणती असा क्वेश्चन्स होता. त्यानंतर अठराशे सत्तावन्न या संदर्भात देखील परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. त्यानंतर कोकणातील जमीनदार खोत हे प्रश्न थोडक्यामध्ये होता. त्यानंतर भारत पोल अमित शहा या संदर्भात प्रश्न होता. त्यानंतर हरभरा जास्त उत्पादन सेकंड नंबर कोण आहे, तर कोणतं राज्य, तर ते आहे मध्य प्रदेश हे राज्य आहे. त्यानंतर अर्जुन अवॉर्ड कोणाला मिळाला, तर राकेश कुमार. त्यानंतर अकरावा क्वेश्चन्स की ट्वेंटी बी एम आय नी वन पॉईंट सेवन असं काय तरी होत, तर असं थोडक्यामध्ये हा क्वेश्चन्स होता. त्यानंतर बारावा क्वेश्चन्स महाराष्ट्र नागरी सिटी विचारलं होतं किती. त्यानंतर एफ एच आय रँक जे की छत्तीसगडचं त्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर पेशी भित्तिका कार्य, तर सामान्य विज्ञानवर देखील थोडक्यात प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. त्यानंतर सायन्सवर एक क्वेश्चन्स होता. तर या जसं की पेशी भित्तिका हा देखील सायन्समधलाच क्वेश्चन आहे आणि त्यावर आधारितच दुसरा एक क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. तर यापैकी पाहून घ्या की क्वेश्चनचा जो जे की जी एसचा लेवल आहे तो कोणत्या प्रकारचा आहे, की थोडक्यात तुम्हाला इतिहासामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठावा संदर्भात देखील प्रश्न विचारले जात आहेत. तर त्यासोबतच चालू घडामोडीचे प्रश्न देखील तुम्हाला यामध्ये विचारले जात आहेत. जसं की दोन हजार पंचवीस जुलैमधली ही घटना आहे, त्यावर प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. त्यासोबत राज्यघटना यावर आधारित देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही जी एम सीच्या पुणे, मुंबई या संदर्भात जी एम सी तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी मित्रांनो स्पेशली आपण लवकरच रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, ज्यामध्ये आपण संपूर्ण P Y Q G M सीचे क्वेश्चन पेपर देखील सोडवणार आहोत. जर तुम्हाला त्याचे अपडेट हवे असेल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यातून तुम्ही आपले ॲप डाउनलोड करून घ्या किंवा डायरेक्टली तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपण ॲपची लिंक उपलब्ध करून देऊ, त्या ठिकाणी देखील तुम्ही आपले ॲप डाउनलोड करू शकता व सर्व अपडेट तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.